नमस्कार, मी प्रीती खंडागळे. नमो बुद्धाय, जय भीम. अ, तर मी आता आली आहे शिवाजी पार्क येथील मैदानात. अ, इथे आपण बघू शकतोय लाखो संख्येने भाविक जे इथे अ, जे भीम अनुयायी आहेत ते इथे राहण्यासाठी त्यांची इथे व्यवस्था केली आहे शिवाजी पार्क या ठिकाणी. तसंच इथे बुक स्टॉलचं सुद्धा इथे साहित्य प्रदर्शन व वस्तू विक्री विभाग इथे लावण्यात आला. इथे स्टॉल पूर्ण झालेला आहे. अ, सगळेजण बा-, अ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहून झाल्यानंतर इथे बाबासाहेबांचे विचार या पुस्तकातून बाबासाहेबांचे, अ, जे विचार आहेत ते या पुस्तकांच्या थ्रू मांडण्यातून आलेले आहेत. इथे सगळे, अ, बुक स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. अ, मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेन की सगळं दाखवा की इथे किती बुक स्टॉल वगैरे लागलेले आहेत. पूर्ण बाबासाहेबांचे ते विचार आत्मसात करण्यासाठी इथे, अ, बुक स्टॉलवर गर्दीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. तसेच बाबासाहेबांचे स्टॅच्यू किंवा जे काही, अ, गळ्यात घालण्यासाठी, हातामध्ये असण्यासाठी असे सुद्धा इथे स्टॉल लावलेले आहे, अ, आपण बघू शकतो. अ, मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेल की आपण त्या साईडने सुद्धा बघू शकतो की, अ, स्टॉल पूर्ण बाबासाहेबांचे पुस्तक वगैरे इकडनं जे आहे, अ, लोक इथे घेत आहेत. अ, पुस्तक घेतलेलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांचं काय मत आहे.
मला मला वाचण्याची आवड आहे. बाबासाहेबांमुळेच आज आपण इथे उभे आहोत. ते नसते तर आपण कुठल्या कुठे असतो. त्यामुळे त्यांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. ते ह्या जन्मी काय कोणत्याही जन्मी आपण फेडू शकत नाही. जय भीम.
तर बघितलं अशाच प्रकारे खूप इथे अनुयायी आहेत जे इथे बाबासाहेबांचा आदरांजली घ्यायला आलेत. आपल्यासोबत अजूनही काही व्यक्ती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आज बाबासाहेबांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आहे, तर या निमित्ताने तुम्ही काय सांगा?
आपण या ठिकाणी जाता जाता स- इथून जाताना फक्त एकच शिदोरी घेऊन जायचे की पुस्तकाचा महास महासाठा इथं इथून या ठिकाणी घेऊन जायचा आहे. बाकी सगळ्यांचा बाकीच्या शुभेच्छा.
अ, तुम्ही कुठून आलात?
हिंगोली, हिंगोली हो.
अ, लोक वयोवृद्ध असू द्या किंवा काही सगळेजण इथे बाबासाहेबांचे जे पुस्तकं आहेत त्यांचे विचार आहेत. अ, बघू शकतो की इथे जे महामानव आहेत आपले जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचा एक जे आहे ते पर महा जो आपण म्हणू शकतो त्यांना महाघटनाकार जे आहेत त्यांचे जे पुस्तकं इथे प्र प्रदर्शित केले आहेत, इथे स्टॉल लावलेले आहेत. लोक बा बाबासाहेबांना आदरांजली वाहिल्यानंतर, अ, इथे या बुक स्टॉलकडे येतात की बाबासाहेबांचे विचार काय आहेत, त्यांनी का किती पुस्तकं लिहिले आहेत, त्यांचे सगळे जे विचार मत आहे ते या पुस्तकांच्या माध्यमातून इथे मांडले गेलेले आहेत. अ, तर आपण अजूनही बघूयात, खूप स्टॉल आहेत इथे. अ, आपण माझ्या मागे अजून बघू शकतो की इथे, अ, अगदी लहान मुलं लहान मुलं ब-, घेतील असे सुद्धा इथे छोट्या छोट्या खेळण्यांच्या माध्यमातून सुद्धा, अ, बाबासाहेबांच्या गोष्टी इथे आहेत. अ, माझ्या मागे इथे स्टॅच्यू सुद्धा आहे, आपण बघू शकतो. मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेन की सगळे बुकचे जे स्टॉल आहे किंवा मूर्त्यांच्या आहे, इथे गळ्यात घालण्यासाठी सुद्धा इथे आहे. बाबासाहेबांचे जे विचार आहेत इथे या पुस्तकांच्या थ्रू मांडले गेले आहेत. ह्या स्टॉलमध्ये गळ्यात घालण्यासाठी जे लहान मुलं असो किंवा कोणीही असो, इथे छान छोट्या छोट्या बाबासाहेबांच्या मूर्त्या आहेत. जय भीमची अशी नेम प्लेट सुद्धा आहे. परत बाबासाहेबांची जी साईन आहे ती आपण इथे बघू शकतोय, जी बी आर आंबेडकर ही जी साईन आहे. आणि छोट्या छोट्या इथे मूर्त्या ज्या आहेत गौतम बुद्धांच्या सुद्धा आहेत, बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा आहेत. माझ्या मागे अजूनही आपण स्टॉल आहेत ते आपण बघणार आहोत. मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेल की माझ्यासोबत येऊन त्यांनी सगळे दोन्ही साईडचे स्टॉल दाखवावे. ॲक्च्युली खूप सगळीकडे स्टॉलने भरलेला आहे, पण आपण सध्या कमीत कमी वेळात खूप तुम्हाला आम्ही या आवाज इंडियाच्या माध्यमातून. हाँ, जय भीम. आप कब से यहाँ पे स्टॉल लगा थे?
हम अभी जो मुझे आठ साल हो गए यहाँ पे लगा रहे।
आज जो आप देख रहे हो इतनी भीड़ है, दो तीन दिन से यहाँ पे भीड़ हो रही है, तो जो भक्त है, जो भाविक है यहाँ पे, जो भीम सैनिक आते हैं, वो क्या क्या खरीदते हैं आप
यहाँ पे सबसे ज़्यादा पुस्तक, मूर्तियों के स्टॉल लगते हैं, तो यहाँ पे जो भी बिकता है उसकी स्टॉल है.
और क्या कहना चाहोगे?
बस ऐसे आते रहे, बाबा साहब के विचार ऐसे बनाए के रखे.
हाँ, तो देखा हम लोग ने की यहाँ पे इथे खूप अशी गर्दी सुद्धा झालेली आहे. इथे म्हणजे त्यांना बोलायला सुद्धा वेळ नव्हता. आपण बघू शकतो प्रचंड अशी गर्दी इथे आहे. तर अशाच प्रकारे पूर्ण स्टॉल हे पूर्ण भरलेत. अगदी देवारापासून तिथे देवारा सुद्धा दिल दाखवला आहे जो हा तो तुम्ही इथे बघू शकताय की प्र पंचधातू आणि अष्टधातूंनी ह्या मूर्त्या बनवल्या गेल्यात. अगदी तो एक देवारा फॉर्म जो बाबासाहेब आणि गौतम बुद्धा यांची मूर्ती त्या देवाऱ्यामध्ये ठेवली, तसं पूर्ण देवाऱ्याचा पूर्ण देखावा सुद्धा इथे रेडीमेड असा मिळतो आहे. अजूनही इथे फ्रेम सुद्धा आहेत, माझ्या मागे तुम्ही बघू शकता बाबासाहेबांच्या फ्रेम, गौतम बुद्धांच्या फ्रेम आहेत. अगदी सुरेख असे पेंटिंग केलेले आहे. पूर्ण गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या फ्रेम इथे छान पद्धतीने सजवण्यात आल्यात. वेगवेगळ्या डिझाईनच्या, अगदी त्याच्यावरती डायमंडचं वर्क आपल्याला दिसतंय. गौतम बुद्धांची मूर्ती असो, एक झोपलेल्या अवस्थेत जिथे ते एक छान असं निळ्या रंगाची जी पेंटिंग आहे तिथे आपण बघतो की तिथे एक बदक आहे, कमळाचं फूल आहे, अशी छान त्याच्यावर डायमंडने एक वर्क केलेलं जे आहे ती फ्रेम आपल्याला इथे दिसतीये. तर अशा प्रकारे इथे स्टॉल लागल्यामुळे खूप गर्दी झाली आहे. लाखो अनुयायी ते देशभरातून इथे बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी येतात. तसंच इथे या शिवाजी पार्कमध्ये बुक स्टॉल लावले होते. प-, परत फ्रेम्स वगैरे ह्या सगळ्या मूर्त्या बाबासाहेबांच्या किंवा गौतम बुद्धांच्या मूर्त्या इथे आहेत, आपण बघू शकतो. तर आवाज इंडियाच्या माध्यमातून तुम्ही हे इथे बघू शकता. आवाज इंडिया मराठीसोबत मी प्रीती, कॅमेरामन चतुर्वेदीसोबत.
भीम माझा ये जला शांत हो जरा. अरे सागरा.